शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारे निर्णय हे राज्य सरकारकडून पाहायला मिळत आहेत व त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर बाजारभाव संदर्भात देखील महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. सर्व काही बातम्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील, त्याकरिता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील बातम्या पाहायला मिळत नाहीत. फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. महत्त्वाची बातमी आहे, यवतमाळ जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी देखील अपडेट आहे. सध्या जर पाहायला गेलं तर तब्बल शेतकऱ्यांच्या खात्यावरती बेचाळीस कोटी रुपये जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. बऱ्याच जिल्ह्यांची यादी आलेली असून अजून काही जिल्ह्याबाबत अपडेट पाहणार आहोत. फक्त तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर एकतीस हजार एकोणसाठ शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांना जे आहे ते बेचाळीस कोटी एकतीस लाख रुपयांची नुकसान भरपाई वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा भेटलेला आहे. सध्या स्थितीला बेचाळीस कोटी रुपयांचे वाटप हे यवतमाळ जिल्ह्यातील बहुतांश भागात होणार आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा. दिल्लीत या शेतकऱ्यांचे प्रश्न चर्चा करून तातडीने सोडवू, शिवराजसिंह चौहान यांनी दिला कृषिमंत्री कोकाटे यांना शब्द. सध्या जर पाहायला गेलं तर शेती हा अर्थव्यवस्थेचा मुख्य भाग आहे अशी देखील माहिती मिळत आहे. विहिरीचे अनुदान लाखाने वाढले, दलाल सक्रिय झाले, शेतकऱ्यांची होते लूट, रोहियो अंतर्गत मिळतात पाच लाख रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये लूट होत असल्याची स्थिती. तालुका कारंजा लाड, जिल्हा अमरावती येथून बऱ्याच शेतकऱ्यांचा मोठा विश्वास. सीड गोल्ड इनोवेज ही बॅग तेरा प्लस पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात भरघोस उत्पन्न तुम्ही मिळवू शकता. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यामध्ये चमकदार दाणे, गव्हाची विविधता, गुणधर्म मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये पाहायला मिळत आहेत. एकशे पाच ते एकशे सतरा दिवसामध्ये ही जात जी आहे ती पिकवून निघत असते. चारशे बारा कोटींच्या अनुदानाची प्रतीक्षा, अतिवृष्टीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांच्या याद्या व बँक लिंकचे काम सुरू. शेतकरी मित्रांनो, तालुक्याने हे बाधित शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याचे काम देखील सुरू असून आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. जिल्ह्याची यादी पुढे पाहूयात. सर्वात महत्त्वाची बातमी, केवायसी करूनही अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात काही ठिकाणी जमा होईना. सध्या जर पाहायला गेलं तर अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये राज्यभरातील बरेच शेतकरी आहेत, मात्र अद्यापही काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा झालेले नाही. दुष्काळग्रस्त मराठवाड्याशी दुजाभाव, साठ टक्के पाणी कमी देण्याची शिफारस. गोदावरी अभ्यास गटाचा महाराष्ट्र जलसंपत्ती प्राधिकरणाला अहवाल. जायकवाडीबाबतची महत्त्वाची अपडेट. मराठवाड्यावर अन्याय आणि निषेधार्थ शिफारस होत असल्याची माहिती.
शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, तब्बल शेतकऱ्यांच्या खात्यावरती शंभर कोटी चौवेचाळीस लाख रुपये मंजूर होऊन आता वाटप होणार. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील सरकारचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. मात्र ही मदत सर्वदूर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नसल्यामुळे शेतकऱ्यांना वाटत आहे की मदतीचा निर्णय तर होत आहे, मात्र आमच्या खात्यावरती रक्कम कशी जमा होत नाहीये. मात्र शेतकरी मित्रांनो, ही रक्कम सरसकट नाहीये, तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही ठिकाणी रक्कम जमा होत असते, हे देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. तरी आपण जिल्ह्याबाबतचे अपडेट देतच असतो. आता पंचावन्न हजार शेतकऱ्यांना शंभर कोटी चौवेचाळीस लाख रुपयांची रक्कम जी आहे ते मंजूर करण्यात आलेली असून शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर आता पुढील क्रमांकावर सोलापूर जिल्हा आहे. याबाबत जर विचार केला तर शेतकऱ्यांना खूप दिवसापासून प्रतीक्षा होती, मात्र प्रतीक्षा संपलेली असून वाटप सुरू झालेले आहे. तुमचा जिल्हा तालुका कमेंट करून कळवावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहूया व सबस्क्राईब करू शकता. निम्म्या अधिक लाडक्या बहिणींच्या मदत निधीवर टांगती तलवार, नवीन निकषाने तपासणी. पहिल्या टप्प्यात तीन हजार आठशे अर्ज झाले आहेत बाद, अनेकांचे उत्पन्न दाखलेच जोडले नाही. सध्या जर पाहायला गेलं तर निम्मे अधिक लाडक्या बहिणींचा मदत निधीवर टांगती तलवार पाहायला मिळत आहे. नवीन निकषाने तपासणी देखील सुरू झाली असल्याची माहिती शासनाकडून मिळते. सोयाबीनला कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव या ठिकाणी चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांचा दर मिळत आहे. या ठिकाणी दरामध्ये वाढ झालेली असून तब्बल पाच हजार रुपयांच्या जवळजवळ सोयाबीनचे बाजारभाव जळगाव या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आवकेचा विचार केला तर आवक ही चारशे पंधरा क्विंटलपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये. सर्वात महत्त्वाची बातमी, अकरा कोटींचे तारण कर्ज अखेर वाटप, शेतकऱ्यांना चांगला दिलासा. पणनकडून अकरा कोटींचे शेतमाल तारण कर्ज वाटप पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाकडून एकूण जर पाहायला गेलं तर यामध्ये एकशे एकोणसत्तर गोदामे असून यामध्ये शेतमाल साठवला जाऊ शकतो. त्याबरोबरच आता एक लाख पासष्ट हजार मेट्रिक टन शेतमाल साठवणुकीची क्षमता जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या सुवि-, सुविधेचा उपयोग करून घेण्याचे आवाहन देखील करण्यात येत आहे. सध्याचा जर विचार केला तर पणनकडून अकरा कोटींचे शेतमाल तारण कर्ज वाटप हे पाहायला मिळत असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कर्ज वाटपामध्ये लाभ मिळालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता व शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबाबत अपडेट. शेतकऱ्यांना दिलासा देणारी व खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. सध्याचा जर विचार केला तर आता दूध खरेदी दराची घसरण थांबलेली असून हळूहळू खरेदी दरात वाढ होऊ लागलेली आहे. आठवड्यापर्यंत अठ्ठावीस रुपयांनी खरेदी होणाऱ्या दुधाला आता तीस रुपयापर्यंतचा दर मिळत आहे.
तुरीचे ह जर पाहायला गेलं तर तुरीचे दर हमीभावाच्या आत घसरण सुरूच, उत्पादकांची चिंता वाढली. सध्या स्थितीला दोन जानेवारी या ठिकाणी आठ हजार तीनशे पंचेचाळीस रुपयांचा कमाल दर मिळालेला होता, तर या ठिकाणी सरासरी दर सात हजार एकशे पंधरा रुपयांचा मिळालेला होता. म्हणजे आठ हजार रुपयांच्या आसपास तुरीचे बाजारभाव पाहायला मिळत आहेत. मात्र अपेक्षित अशी वाढ पाहायला मिळत नाही. कापूस दराबाबतची महत्त्वाची अपडेट. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला सात हजार दोनशे पंचावन्न रुपयांचा दर मिळत आहे. दरामध्ये दीडशे रुपयांची वाढ झाल्याचं चित्र दिसून आलेलं आहे, कारण की सात हजार पन्नास रुपयांपर्यंत बाजारभाव या ठिकाणी मिळत होता. आता मात्र तोच दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. यामुळे दरामध्ये काहीशी सुधारणा झालेली आहे. अजून सुधारणा झाली तर दिलासाच. मोठी बातमी, गळीत हंगामासाठी एफ आयचा वापर करा, मुख्यमंत्री फडणवीस. सहकार विभागाच्या कामांचा आढावा. त्यातले त्यात सध्या जर पाहायला गेलं तर गृहमंत्री गळीत हंगामासाठी एफ आयचा वापर करा असे देखील सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री फडणवीसांकडून अपडेट मिळत आहे. सहकार विभागाच्या कामांचा आढावा देखील घेतलेला आहे. सध्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी वीस हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुमचा तालुका, जिल्हा सर्व काय अपडेट पाहायला मिळतील. अजून बऱ्याच बातम्या आपण पाहणारच आहोत. त्यातली त्यात राज्य सरकारकडून आलेल्या माहितीनुसार धान उत्पादक शेतकऱ्यांना यंदा जे आहे ते देखील प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्यात येणार आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती वीस हजार रुपयांचा लाभ होणार आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर विदर्भ असेल, कोकण असेल, मध्य महाराष्ट्र असेल, बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश असून या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे. आता इथे हेडलाईन आपण पाहायला जर गेलं तर या ठिकाणी लिहिलेले आहे की धान उत्पादक शेतकऱ्यांना यंदा देखील प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्यात येईल, मुख्यमंत्री. महत्त्वाची बातमी, कापूस बॅग पुरवठा दराला नोटीस, स्मार्टच्या अंमलबजावणी कक्षाकडून दंडात्मक कारवाईचा इशारा. सद्यस्थितीची परिस्थिती सध्या जर पाहायला गेलं तर कापसाबाबतची अपडेट आहे. त्यातले त्या दराबाबतची अपडेट तर पाहिलेली आहेत. कापसाच्या दरामध्ये अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ नाहीये. सात हजार तीनशे ते चारशे रुपयांपर्यंतचा जास्तीत जास्त दर आहे. शेतकऱ्यांना कमीत कमी साडेआठ हजार रुपयांपर्यंत तरी बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा. सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी व खुशखबरच म्हणावं लागेल राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई मदतीपोटी आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती. दोन हजार सातशे अडतीस कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात होणार वितरित. काय अपडेट आहे, चला पाहूयात सविस्तर. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारे अपडेट म्हणजे सध्या स्थितीला मदतीपोटी वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना छत्रपती संभाजीनगर विभागासाठी दोन हजार सातशे अडतीस कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील पहिल्या क्रमांकाचा जिल्हा म्हणजे बीड जिल्हा आहे. या ठिकाणी देखील नुकसान भरपाईचे वाटप केले जाईल. पाचशे कोटींहून अधिकची रक्कम बीड जिल्ह्यासाठीच पाहायला मिळत आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकावरती धाराशिव जिल्हा आहे. धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. जालना, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगरच्या देखील भागात वितरण. पीक विमा घोटाळ्याचा परळी पॅटर्न वाशिममध्ये पोहोचला. सरकारी जमिनीवर भरला पीक विमा, वरिष्ठांना लवकरच देणार अहवाल. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा घोटाळा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. अशी स्थिती बहुतांश भागात आहे. त्यातली त्यात नाशिक या ठिकाणी देखील पीक विमा घोटाळा झाल्याचं चित्र दिसून आलेलं होतं. सध्याचा जर विचार केला तर पीक विमा घोटाळ्याचा परळी पॅटर्न वाशिममध्ये पोहोचलेला आहे. सरकारी जमिनीवर आता पीक विमा भरलेला आहे. वरिष्ठांनी लवकरच जे आहे ते अहवाल देखील दिल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्व काही उघडकीस. महत्त्वाची बातमी, पीक विमा अग्रिम कागदपत्रेच मिळणार का? सध्या स्थितीला शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विम्याचे वितरण व्हावे अशी मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता बहुतांश भागामध्ये पीक विमा अग्रिम कागदपत्रेच होणार का असं देखील प्रश्न उपस्थित आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपये, सोळा हजार रुपये अशी रक्कम देखील देण्यात यावी अशी मागणी राज्यातील शेतकऱ्यांची आहे. आकारीपड जमिनी शेतकऱ्यांना परत मिळणार, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विधेयकाला मान्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आकारीपड जमिनी शेतकऱ्यांना परत मिळणार आहेत. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दुरुस्ती विधेयकाला मान्यता दिसून आलेली आहे. यामुळे आता जे शेतकऱ्यांच्या जमिनी होत्या त्यांना जे आहे ते काही ना काही प्रमाणात दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारे देखील अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पुन्हा एकदा जे आहे ते थंडीचा जोर वाढत चाललेला आहे. त्यातली त्यात पावसामध्ये जास्त वाढ होणार नाही हे देखील लक्षात घ्या. गारपिटीचा देखील रो धोका राज्यामध्ये या महिन्यात तरी जास्त प्रमाणात नाही हे देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. व रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, नुकसान भरपाई, पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना याबाबतच्या सर्वात आधी बातम्या तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता.